अरे बाबा, देवाचं नाही घेतलं अंगावर वळ येत नाही.
असं आहे का?
हा.
त्याच्यामुळेच मामी बारीक झाले का?
अरे बाबा, अरे म्हणलं अशा ठिकाणी देवाचं नाव घेऊ नये.
हा बरं, नाही तर नाही.
देवाचं नाव घ्यावं कुठं नाही कुठं तुला सांगायला पाहिजे बाबा.
कुठं? हा
जय गजानन गणपती,
काम लागू दे चुकापती,
उचला आपल्या दिवट्याची माती, याचं चाचड पोचड बाबा.
जाऊ दे याला गावाच्या खालती, येऊ दे माझ्या संबळवाल्याच्या हाती.
अरे अशा म्हणले तुम्हाला दोघा तिघाला काय भेटणार?
अहो जागरण गोंधळ सोपं जात.
अशा जागरण मध्ये कुठं कुठं घरी चालले.
हा लांबरी बालबेरी नळदुर्गा सत्तर सिंगी
पाची ढंगावरती ते गेलं
या भक्तांचा भार उतरला.
जाऊन दे.
ड्युटी आले तर बोकंडी
त्यांच्या बोकांनी बसला बिचार काय पाप करू राहिला.
काय करू राहिलो?
अरे रात्रभर पाणीला बसल्या बसल्या पळी पळी तेल घालणार.
हा रात्रभर पळू पळू तेल घालतो.
पळू पळू नाही, अरे बाबा पळी पळी तेल घालणार.
मग हा पळी पळी तेल घालणार का बरं?
असं देवट्याला वाईट वाईट बोलू नाही. आपण जर देवट्याला वाईट बोललो ना चांगलं नाही म्हणणार.
तर ते आपल्याला चांगलं म्हणणार.
मोठी शाळा.
मग
आपण जर वाईट बोललो आपल्याला वाईट म्हणणार. आपण जर चांगलं बोललो तर मग मला एक सांग, देवाने एवढं मोठं चांगलं भारी सुंदर तोंड दिलं, काय दिलं खायला?
हा अरे हा चांगलं बोललो तर चांगलं नाव घेणार. काय बरं दिलं ना सकाळी डबल रोटी तोच खायला.
डबल रोटी दोस खायला.
हा काय
एक काम कर ना, त्या बारीक वरचं बेसन खायला झोपेले ते नाही तर मग ते पलीकडे पिवळ्या कपड्याला उभं आहे.
ते झोपेल त्याच. हा ते का एवढं पेंट खजूर आगत काय ते?
हा
का रे भाऊ, ते पोरग कधी पेंट खजूर हागलं तर मग तुम्ही काय करशाल?
हा पेंट खजूर हागलं तर पत्तरवाळीवर पाहिलं नमुना तुला.
काहून तुम्हाला चालत नाही काय?
अरे त्यानं आवाज उकलतो माझं कुठं उकलतो सेवा त्याला पाय कसा आवाज चालतो कोकिळावानी.
अर म्हणजे तुमचा आवाज उकलला का?
मग तू जायचं हा बरं नाही तर नाही.
अरे बाबा, अरे असं कोणाला वाईट वाटतं बोलू नाही. म्हणून एक दिवसाची भानगड दादा, इकडे त्या शंकरांनी विचार केला, अरे निवांत जागा पाहून बसले तपश्चर्या करण्याला.
बर कोणता? वा रे वा.
घरी त्या पार्वतीनं काय केलं?
काय बरं?
अंडे गंगाळी पाणी तापवलं.
माझ्या चौकात न्यायला बसली.
पार्वतीला सहज आठवण आली, बाहेरून ब्रह्मा विष्णू महेश येणार.
कोणती? माझी नग्न काय पाहणार रे?
म्हणून त्या पार्वतीनं काय केलं?
काय बरं?
अंगाची काढली माळी, निर्जीवंत सजीवंत करून
मळीचा केला गणपती, राखण ठेवला दारूच्या भरती.
पार्वती बोलते गणपतीला,
काय पार्वती मम्मी?
हे बघ, आजपासून मी तुझी मम्मी आणि तू माझा मुलगा.
हा नाही मी तुझं पोग.
येडाय का रे तू?
हा
तुला प्रेमाने सांगते, मी तुझी आई आणि तू माझा मुलगा.
हा नाही मी पोग ना का आणि कुठे बी आग
बरं पोग तर पोग. ए बावळटा, अरे देवाधिकाची जागा ही ही संडासची जागा नाही.
इथं नाही, तिकडं नदी.
हा लाडक्या, तिकडे जायचं पटंगणात.
हा खटखड.
हे बघ, आज मी तुला कामगिरी देणार.
कोणती?
आतले माणसं आत, बाहेरची माणसं बाहेर, आतमध्ये कोणाला येऊ द्यायचं नाही.
बर आतला माणूस आत, बाहेरचा माणूस बाहेर, आतमध्ये कोणाला द्यायचं नाही.
बाहेर. हम्म.
हा जा लगी.
आता काय झालं तुला?
हा
घाब रडू नको, रडू नको. काय झालं तुला मला सांग तोंडाने, तेव्हा सांगायचं ना मला.
मला भूक लागली, दे मग.
चल घरात शेवभाजी.
काय घरात असं?
हा हा तंदुरी.
बर मम्मी तू खरं सांग, मी अजून घासकोटक्याला लागलो का?
मग तुला काय पाहिजे?
हा त्या रोजी तो मला तिखट काला करून दिला, बळजबरी चारला, मी किती चिरी चिरी हागलो मम्मी.
मग बाई आखे बाळूच रंगून ठेवते मी याला.
तुला ताण होतं माझ्या चेंडू द्यायचं
पलंगावर तर सगळं बाई पिवळं जर
ते नको मला.
मग तुला काय पाहिजे? त्या बाप्पा पण घे.
पप्पाकडे नाही ना
नाही, आपल्या कृष्णाकडे जाय.
हे रे कोरडी खदान काय पत्ता नाही कमी त्यांच्याकडे नाही मम्मी नाही.
नाही. मग तुला काय पाहिजे ते तोंडाने बोल ना पटकन.
मग मागून बोल राहिलो तुम्ही ते मग मला आहे ना, मला मम्म दे.
काही बोलवतो. काय पाहिजे? हा मग मम दे, टाकीत तोंड घाल ना.
जाईन ना स्वतः बसून
अरे आता तू लहान राहिला का? टेम्प्याच्या टेम्प्या झाला.
लहानच आहे मी ते. हा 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 दे ना.
अय भाऊ, तुला मम प्यायचं का? अय द्या ना. हे मंदिर आहे का, त्याच्या पाठीमागे आहे ना अशी गुपगुपीत कुत्री जणेले जाडजुडे, तिला जाऊन पिना.
हा चांगली जाडजूड आहे. मग जनेल कुत्रे झेपेवर याला माहिती काय ते?
अरे तुला नाही माहिती का? अरे पहिला उपसा नाही घातला.
हा मी तेच म्हणतो, जेवायला बसले रामाने मला भूकच नाही, उठानच नाही गाडीतून.
हा
हा तिकडूनच भोगून आला होता काय का?
कोणच बघून आला आणि मग नंतर जेवला.
हा ना काय?
हे बघ, बारा भानगडी सोडून दे. गेटवर कडक पारा करायचा अजिबात.
हा जायला की
पण आता काय झालं?
दुसऱ्याच्या बाया मुलाला जन्म देत्या, लगे मांडीवर घेत्या, सांभाळीत्या, कोंबळीत्या. तू लगे जन्म दिला, दिला कामाला लावलं मला.
खरंच ग बाई मा बाबड्या माझा राजा.
हा हा हो तिकडं, हो तिकडं. पाहिलं रे पप्पा, तुझी मम्मी काय म्हणते?
ए अरे मी त्यांची मम्मी का?
पाहिलं का मम्मी?
काय म्हणतो बेटा?
तो पप्पा काय म्हणतो?
अरे तुला नाते काही माहिती का भाऊ बेटा?
काय झालं?
अरे मम्मी म्हणाव कोणाला नाही कोणाला, पप्पा म्हणाव कोणाला नाही कोणाला.
कोणला? आता मी लहान आहे ना.
अरे तुला नसेल कळत, त्या शहाण्या माणसाला विचारायचं.
मला विचारायचं ना भाऊ.
हे शान मम्मी
होय माणूस आहे
शहाणा माणूस आहे. हा काय बोलतो तू मागून?
शान आहे का पाहू राहिलो
अरे का छावणीच्या बाजारात का बकरी का ढेंडाळेल हे का चांगली ये?
नाही? कोणत्या अँगलनं शान आहे बा?
अरे शहाणा सुरता इथे त्यासारखे चार पाच त्याला.
मित्र,
मित्राला म्हणतो मी आलं, मला तीनच पोरं नेल, चार कधी झाले असं काय?
चार मित्र आहे म्हणा. का रे भाऊ, तुला काय नाते गोते कळत आहे का?
मी लहान आहे ना.
तुला आहे का?
हा
मग ऐक मग, मम्मी कॉलला म्हणा, पप्पा कॉलला म्हणा.
तू सांगतो मला.
सांगू का?
हा चला गाठी भेटी. अरे अरे मी लहान आहे म्हटलं, लहान.
लहान आहे का?
हा नाही बर सांग.
तुला नाते गोते कळत नाही ना, तर मला विचारायचं होतं. थांबा इथं.
हा हो थांबेली.
थांबले का? मम्मी कॉलला म्हणा, पप्पा कॉलला म्हणा.
कोणला म्हणू?
भाऊ इकडे मम्मी आहे, तिकडे पप्पा आहे.
हा
बस अजून त्याची ओळखच नाही.
काय लेकरू म्हणते तो, त्याला तर नाटक कळता का? अरे मी त्यांचा पप्पा आहे.
अरे शहाण्या, आमच्या दोघाचा बाप व्हायला चालला काय?
काय चाललं पोरा?
ए
राजा तुला हजार वेळा सांगितलं मी, या असे भामटे लोक आपल्या घरात येऊ द्यायची.
काय माझी काय चूक आहे मम्मी?
गेटवर कडक पारा करायचा.
आपण शिंगणापूरच्या आपल्या घराला कुठं दारी कोणी घुसत, कोणी कोणी मोकळं सर.
शिंगणापूरच्या आहेच आपण आपल्या घराला दरवाजा नाहीच आहे, पण गेटवर कडक पारा करायचा ना तू.
मग कडक कोणाला हात द्यायचं नाही, पण तुम्हाला जायचंय कुठं?
अजिबात नाही. मला स्नान करायला जायचं, आंघोळ.
स्नान जा मग का त्या धरणात उडी मारून ये.
इतक्याला मग कशाला पाठायचं भाऊ? त्याला काय घरात पाणी भेटणार नाही का? पागल नाही तर काय
काय झालं? मला झिरमार सोडून राहिलं. काय झालं? काय
डोक्यात
तुम्हाला खरं सांग, मग किती मोठं चुकलं, एवढं चुकलं.
चुकलं काय माझ्याकडून? काय
तुम्हाला खरं सांग, मम्मी धरणावर जाणार केव्हा, येणार केव्हा, देवपूजा करणार केव्हा?
हा जाणार केव्हा, येणार केव्हा? अरे हा
बरोबर आहे की नाही? तुम्हाला खरं खरं सांग, या गावच्या गटऱ्या काय कोरड्या पडल्या का?
काय रे
गोत्र्या गटऱ्या?
हा, गटरीत आंघोळ करायला लावतो का?
गटरीत आंघोळ करायला तुझी मम्मी डुकरी नाही का?
ए, गटरीत आंघोळ करायला आणि माझी मम्मी जर डुकरीण असली, पप्पा डुक्कर आहे का?
अरे आम्ही दोघं काय डुकर डुकरी नाही का?
औ हा, मी काय डुकराच पिल्लू आहे का?
आणि आपला सांभाळायला सुनील.
सांभाळवायला काय वड्डी आहे का? एक अर्धा पाडता
त्याला लय मजा वाटते वाटी म्हणल्यावर. खायची कशी मज्जा राहते म्हणते. हे बघ, गेटवर कडक पारा करायचा.
कोणाला आत येऊ द्यायचं नाही, कोणाला बाहेर जाऊ द्यायचं नाही.
अजिबात नाही.
एवढे आले एवढे गण झाले का आता?
बाकीच्या तर काय करशील?
आता आले दगडानच आणतो त्यांना, नाही तर डसन त्यांना.
दगडा नानाला पागली का तू? डसायला कुत्रा आहे का तू?
अरे हा ते खरंच आहे, म्हणजे कोणाला येऊ द्यायचं नाही, बाहेर जाऊ द्यायचं नाही.
गेटवर कडक पारा कर. नाही.
मम्मी मला एकच सांग, या घरातल्या माणसानं याने घरातच घाण केली मग.
काय ए एवढे घाण केली तू काय लाय भाऊ?
हा, मी यायची गमीला उचला लिहिली का?
फेकण्याचे दिवस
हा, कोणाचा घास कसा, कोणाचा कसा. हा, आता एक हातोळा आहे का यो?
आणि आज काय बोकडाचा राडा.
हा, गमीला चांगला असला तर बरं, गळ
ते तर जाऊ दे, गिळलं का तसंच काय चावलं का गिळलं कोणाच ठेवू.
ते त्याचं देव धर्म त्याला बाई. गमीला चांगला असलं तर बरं, गळ काढलं तर होई धुतला महादेव दुधानं.
बर. अरे येड्या, तुला ही कामगिरी दिली नाही ना, तुला ते नाही सांगितलं मी.
मग मग
तू गेटवर कडक पारा करायचं, मी स्नान करायला चालली. हा, तुझ्या हातात काय आहे?
बर बर बर, हे हातात गुरगुत.
यानं काय करशील भाऊ?
मी आता त्यांचं आहे ना एक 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 रस रसच बाहेर काढली.
हे गेटवर कडक पारा कर. सांगितलं पार्वतीनं, ऐकलं त्या गणपतीनं.
बर.
गणपती वाडीशी राखण राहिला. ही गोष्ट कळली नारदाला.
हो.
नारदाला वाटलं तेहतीस कोटी देवामध्ये कळ लावली, परंतु महादेव पार्वतीमध्ये कळ लावली नाही.
भांडवलाची संधी मिळाली मला.
म्हणून त्या नारद स्वामींनी काय केलं?
काय केलं?
ब्रह्मविना खांद्यावरती घेऊन देवनिवंत जागा पाहून तपश्चर्येला बसलेले होते.
हो. बर.
जाऊन त्या शंकराला चटकसी मारी त्या नारायण
नारायण हरी नारायण नारायण नारायण.
हरी नारायण